यंदाची दिवाळी करूया अतिशय सुंदर पद्धतीने साजरी, कारण किराणा मॉल साठी आहे, किराणा दुकान आहे आपल्यासाठी उपलब्ध सिटी मॉल. सटाणा शहरामधील कसमादेमधील नामवंत किराणा शॉप म्हणजे सिटी मॉल. या ठिकाणी खरेदी केल्यावरती रुपये सातशे पासून, हो रुपये सातशे पासून पुढील खरेदीला आहे आकर्षक बक्षीस, ते देखील शंभर, दोनशे, पाचशे नव्हे तर तब्बल दहा हजार, हो हो दहा हजार ग्राहकांना मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू. तर चला आजच या, भेट द्या, आपला दिवाळीचा किराणा आमच्याच कडे खरेदी करा. पत्ता आहे सटाणा बस स्टँडच्या पाठीमागे, साठ फुटी रोड, सिटी मॉल, सटाणा या ठिकाणी.
I News.
Satana शहरातील स्वामी विवेकानंद नगर परिसरात भर दुपारी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे चौसष्ट हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे. मालेगाव रस्त्यावरील स्वामी विवेकानंद नगर येथे राहणारे महेश चंपालाल चोपडा, वय पंचावन्न वर्ष, हे सोळा ऑक्टोबर रोजी घर बंद करून बाहेरगावी गेले होते. त्यांच्या अनुपस्थितीत अज्ञात चोरट्यांनी संधी साधत घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर घरातील कपाटे उचकून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, लहान मुलांचे अलंकार तसेच रोख रक्कम असा एकूण अंदाजे चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या घटनेनंतर महेश चोपडा यांच्या तक्रारीवरून सटाणा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे तपास करीत आहेत. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. घरफोडीची ही घटना भर दुपारी घडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. स्थानिक नागरिकांनी सुरक्षेच्या उपाययोजनांमध्ये वाढ करण्याची मागणी केली आहे.
रमेश जनार्दन अंधारे, ग्राहकांचं, विशेषतः महिलांचं श्रद्धास्थान आणि गुणवत्तेचं प्रतीक, घेऊन आलो आहोत तुम्हा सर्वांसाठी खास एक्सचेंज ऑफर. जुनी गॅस शेगडी घेऊन या, नवीन घरी घेऊन जा, ती सुद्धा पंधरा ते तीस टक्के डिस्काउंट सह. मिक्सर एक्सचेंज ऑफर, कोणतंही जुनं एक मिक्सर घेऊन या आणि नवीन मिक्सर घेताना मिळवा वीस ते तीस टक्क्यांची सूट. नॉनस्टिक तवा, कढई, फ्राय पॅन, कुकर या वस्तूंवर वीस ते तीस टक्क्यांची विशेष सूट आहे. आणि हो, स्टीलचा पाच लिटर, तीन लिटर, दोन लिटरचा तीन कुकरचा जम्बो सेट, तोही फक्त एकतीसशे रुपयांमध्ये. या सणासुदीला या सर्व एक्सचेंज ऑफर्सचा लाभ घ्या. आमचा पत्ता रमेश जनार्दन अंधारे, भांड्यांचं दुकान, मल्हार रोड, सटाणा.